नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. महाशिवरात्रीनिमित्त गरोदर महिला उपवास करत आहात का? तर ही काळजी अवश्य घ्या. तीन महिन्यांपेक्षा कमी गरोदर असलेल्या महिलांनी उपवासाचा विचारही करू नये. जर तुमची केस अगदी सामान्य आहे तर तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्याने उपवास करू शकता. आजच्या या दिवशी शंकरासाठी उपवास ठेवतात. या दिवशी शंकराची पूजा केली जाते. यामध्ये गर्भवती महिलांचा समावेश आहे. जरी उपवास आरोग्यासाठी फायदेशीर आहे, परंतु गर्भधारणेदरम्यान उपवास केल्याने काही वेळा गरोदर स्त्रीला तसेच न जन्मलेल्या बाळालाही हानी पोहोचते. जर तुम्ही देखील गर्भवती असाल आणि उपवास करण्याचा विचार करत असाल तर उपवास करण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. गर्भवती महिलांसाठी उपवास कितपत योग्य आहे? बहुतेक डॉक्टर गरोदरपणात कोणत्याही प्रकारचे उपवास न ठेवण्याचा सल्ला देतात. तीन महिन्यांपेक्षा कमी गरोदर असलेल्या महिलांनी उपवासाचा विचारही करू नये, कारण सुरुवातीच्या महिन्यात महिलांना उलट्या, अस्वस्थता, डोकेदुखी, अशक्तपणा, मळमळ यासारख्या समस्या उद्भवू शकतात. अशा स्थितीत उपवास ठेवल्यास अडचणी वाढू शकतात. याशिवाय तिसऱ्या तिमाहीतही उपवास करणे देखील सुरक्षित मानले जात नाही. जर तुम्हाला अशक्तपणा असेल किंवा मधुमेहासारखी समस्या असेल तर तुम्हाला उपवास ठेवण्याचा सल्ला दिला जात नाही. पण जर तुम्हाला कोणतीही अडचण नसल्यास तज्ज्ञांच्या सल्ल्याने उपवास करू शकता. या दरम्यान तुम्हालाही सर्व काळजी घेणे गरजेचे आहे. गरोदर महिलांनी उपवास करताना या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. तुम्ही कितीही उपवास करत असला तरी निर्जल उपवास ठेवू नये. दर दोन तासांच्या अंतराने थोडं थोडं खात राहा. उपवासात नारळ पाणी, ज्यूस यासारख्या अधिकाधिक द्रव पदार्थ घ्या, जेणेकरून शरीराला पोषक तत्व मिळतील. भरपूर पाणी प्या, त्यामुळे डिहायड्रेशनची समस्या उद्भवणार नाही. तळलेले पदार्थ टाळा, अधिक पौष्टिक पदार्थ खा. चहा, कॉफी जास्त पिऊ नका. दिवसभरात दोन तीन फळे खा, जी तुम्हाला ऊर्जा देतील. सैंधव मिठाचे सेवन करा, यामुळे अशक्तपणा दूर होतो. उपवास करताना तुमच्या बाळाच्या हालचालींची काळजी घ्या. तुम्हाला काही त्रास जाणवल्यास ताबडतोब डॉक्टरांशी संपर्क साधा. साबुदाणा, बाजरी, नाचणी यासारखी ऊर्जा आणि फायबर देणारे संपूर्ण धान्य निवडा. फळे, दूध आणि काजू यासारख्या फायबर आणि प्रथिनांचा उपयोग करा. नाश्त्यासाठी मिल्कशेक निवडा. जास्त साखर किंवा मीठ खाऊ नका, कारण ते शरीरातील पाणी काढून टाकू शकते. अपचन, बद्धकोष्ठता, मळमळ, उलट्या, थकवा, डोकेदुखी, चक्कर येणे, रक्तदाब आणि हृदयाचे ठोके कमी होत असल्यास उपवास ठेवू नका. अशा स्थितीत लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.